वजन कमी होतं हे खूप जण विचारतात, तर आता अनुभव कसा आहे मला नाही माहिती, मी पहिल्यांदा हे करत आहे.
खूप चांगलं आहे. शंभर टक्के अनुभव.
तर हे असे चिमूटने चार च- कसं घ्यायचं दाखवा.
चार चिमूट ही चिमटीत येणारे औषध.
ओके, आणि गरम पाण्यामध्ये कितीदा घ्यायचं?
कोमट पाण्यामधून सकाळी अनुशपोटी सकाळी एकदाच असं महिना दीड महिना घ्यायचं, वजन कमी होतं, पोट कमी होतं.
एकदाच घ्यायचं. ओके, पण बाकी पण त्याच्यासोबत नियम असतील न, पण खूप खाल्लं आणि नाही कमी झालं तर?
नाही, काही डाएट नाही, खाऊन पिऊन सुखी. नाही होतच. आज काय खूप म्हणजे रेग्युलर जेवण तर जेवावंच लागेल.
होतं, ओके. हां, मग रेग्युलर जेवण काही खाऊन मग नाही झालं तर हे नाही.
<laughs>
इकडे सगळे लिहिलेत, बेडकीचा पाला, जंगली अद्रक, आ- आ- अमरकंद, सफेद कुडा, वेलकरंजी, नळकंद आणि हे सगळं आहे. हे काय आहे?
हे आपला फेस पॅक आहे. लोक ब्युटी पार्लरमध्ये जातात, केमिकल चोळून चेहऱ्याचे वाट लावून टाकतात.
ओके,
हे नॅचरल आहे.
त्याच्यासाठी.
सुकांत आजपर्यंत लाखो लोकांच्या चेहऱ्याचे काळे वांग गेलेले आहेत, डाग डब्बे गेलेले आहेत.
ओके, सगळं गेलेलं आहे. बघू, मी वापरून बघते कारण मला वाप
याचा स्मेल बघा, दोन मिनटं स्मेल बघा.
मग कितीला आहे हा डब्बा?
हे तीनशे आहे. हे सगळं क्लिअर होईल, पण वेळ लागेल महिनाभर.
मग ठीक, छान आहे, चालेल चालेल. आणि इकडे सगळे तेलाचे प्रकार आहे आणि मध आहे आणि इथं सगळे लिहिलेले आहेत.
हे वात शामक तेल आहे.
हे बरेचसे प्रकार आहेत.
हे चंपी मलम आहे. आता कुठं
ओके, असं आहे. ड्रेसचं स्टॉल आहे. हा जो आहे स्टार्टिंगचा पिंकवाला विथ ओढणी आहे, पायजमा आहे आणि त्याला वर्क केलेलं आहे. तो दोन हजार रेट आहे ना तो.
हा ते
आणि इकडचं पिंक आहे, त्यालाही पायजमा आहे ना, ओढणी नाही आहे, तो दीड हजार.
हा पायजमा आणि कुर्ते
आणि हा वाला ब्लूवाला
तिन्ही आहे, सेट आहे.
तीन आहे. हा काय रेंज आहे?
हा प पंधराशे.
पंधराशे. आणि कुर्ती आहेत ते आठशे. आणि इथं भरपूर सगळे मटेरियल ठेवलेले आहेत. हे सगळे इतके सगळे मटेरियल आहेत ते. तर लेदरचे सगळे प्रोडक्ट आहेत. ते पर्स आहे, हँड पर्स आहे ना,
हो, हे प्युअर लेदरमध्ये हँड पर्स आहे.
काय रेंज आहे
हे फाय फिफ्टीला आहे. यात card, I D, mobile, cash वगैरे ठेवू शकता.
सगळं? आणि हा वाला?
हे कॉलेज गर्ल्ससाठी बनवलं आहे. यामध्ये कार्ड, I D, photo, सुट्टे पैसे, मोबाईल, नोटाचे पॅटर्न्स आणि कॅश आणि मेमरी कार्ड सिम कार्डसाठी.
हां, ओके. हा पॅकेट
हे लेडीज पाउचेस आहे, थ्री फिफ्टीला आहे. नंतर सिम असे रेड पॅ पॅचेस आहे टू फिफ्टीला.
काय डिस्काउंट आहे?
डिस्काउंटेड रेट असतो ते, म्हणजे जे तुम्हाला बाहेर आ- पाचशे पन्नासला भेटेल ते इथं दोनशे पन्नासला.
डिस्काउंट होतं दोन, म्हणजे थोडा
जेंट्स वॉलेट्स आहे, दोनशेपासून ते सहाशेपर्यंत आहे. त्यामध्ये तुम्ही कार्ड, I D, photo, सुट्टे पैसे, एक झीपमध्ये.
वेगवेगळे आहे. आणि ह्या बॅगा सगळ्या
ऑफिस बॅग सगळी तुम्हाला थाउजंडपासून थ्री थाउजंडपर्यंत भेटेल. आणि स्लिंग बॅग तुम्हाला साडेसातशेपासून ते बाराशे पन्नासपर्यंत भेटेल.
थ्री थाउजंड. हां,
प्युअर लेदरमध्ये आम्ही धारावी स्वतः बनवतो. आमचा स्वतःचा असा ट्रेडमार्क आहे, विकास लेदर वर्कशॉप.
बनवा. ओके, कुठून आहे हे?
आम्ही सायन धारावीला स्वतः बनवतो.
धारावीवरून. हां, मग धारावीला बनवतात ते माहिती आहे.
हो, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि याचं जे पील होतं ना ते होणार नाही. जे पापुत्रे वगैरे निघतात ते होणार नाही.
ओके, ते नाही होणार, गॅरंटी भेटणार वर्ष.
ते गॅरंटी भेटणार वन. हो.
यांची ओळख करून द्यायची गरजच नाही, एवढे फेमस आहेत. महालक्ष्मी सरस सगळीकडे असतात. तर माथेरानवरून आहे, माथेरान ना?
येस.
ओके. आणि ह्यावेळेस खूप छान आणि वेगळे दिसायला लागलेत सगळे. लेदर आहे.
हो.
हम्म.
काहीतरी नवीन काय, हा प्रकार पूर्ण नवीन आहे
हे बघा, हे सगळं नवीन आहे यावेळेस. ह्या डॉक्टर सोलच्या चपला आहेत आणि अं, ज्यूटच्या चपला आणलेल्या आहेत.
ह्यावेळेस सगळं. ओके,
ह्या बघा, ह्या ज्यूटच्या आहेत, ह्या कम्फर्टच्या आहेत.
कम्फर्टचा आहे.
या सर्व चपला दोन हजार अडीच हजार रुपयाच्या रेंजच्या आहेत, पण आपल्याकडे एकदम कमी.
आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये हिल येत नाही असं वाटतं, पण हिल पण भरपूर आहे, विदाऊट हिलवाले पण आहेत.
हिल पण आहे, हिलवाले पण आहेत, विदाऊट हिलवाले.
आणि खूप सुंदर कोल्हापुरी पॅटर्न आहे ना, कोल्हापुरी पॅटर्न आहे आणि ओरिजिनल आहे.
आणि हो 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 हे कोल्हापुरी ओरिजिनल लेदरचे.
आणि काय रेंज आहे हो याची?
हे सर्व सिक्स फिफ्टीपासून नाईन हंड्रेडपर्यंत.
सिक्स फिफ्टीपासून नाईन हंड्रेडपर्यंत. आणि ह्याला हि हिल आहे नाही आहेत हिल नाही, कुठे कुठे आहेत, कुठे हिल पण आहेत.
हां, आहेत ना, हिल पण आहेत ना.
तर खूप सुंदर असे यांचे प्रोडक्ट असतात.
हिल आहे.
मी वापरलेत ह्यांचे, मला वाटतं ह्या ह्याच्यामधले हे काहीतरी.
आजच्या आजच्या या या मुलाखतीच्या दरम्यान एकच सांगेन की आमचे मित्र आचरेकर हे वर्षातून दोन वेळा आमच्यासारख्या उद्योजकांना या ठिकाणी हां आम्हाला खूप चांगलं सहकार्य असतं.
हां बोला. हां, वाव देतात,
स्टॉल लावून आमच्या जे आर्थिक आमचा आलेख आहे दरवर्षाचा तो वाढतो.
तो वाढतो.
तर मी हे प्रोडक्ट वगैरे तर सर्व आहेच ज्या त्याच्या, पण मी आचरेकर साहेबांचा धन्यवाद मानेन की ते एकाच वेळेत किमान तरी या ठिकाणी तीस ते पस्तीस उद्योजकांना एक उद्योग देतात, काम देतात आणि त्यातून त्यांचं म्हणजे जे आपला दिवाळीचा सण असो किंवा गणपतीचा सण असो, आता गणपती येत आहे तर त्याच्यासाठी त्यांच्या अ, कमाईमध्ये पैसे येतात आणि एक उत्सवाचा आनंद ते त्या पैशातून ते करतात.
हां, जणांना वा सगळे सण होतात. आर्थिक
तर पुन्हा एकदा आचरेकर साहेबांचा धन्यवाद मानेन मी की आम्हासारख्या उद्योजकांना अशी संधी देतात.
गाऊनचं स्टॉल आहे इथं. गाऊन आहे त्याच्याबरोबर, फक्त गाऊन आहेत ना हे कॉटनचे प्युअर?
घेर वगैरे पण मोठे होईल. हो, प्युअर कॉटनचे गाऊन आहे.
काय रेंज आहे याचा?
तीनशेपासून सुरुवात आहे. थ्री हंड्रेडला आहे.
तीनशेपासून सुरुवात आहे. हे बघा, फ्री साईज आहे.
घेर वगैरे छान आहे.
हां, कलर कलर आणि कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे आणि फ्री साईज आहेत ना.
कपडा कलरची घंट्याची गॅरंटी आहे. कपडा pure cotton, quality branded quality, free size आहेत आपल्याकडे.
काय रेंज आहे बोलले?
तीनशेपासून सुरुवात आहे.
आणि मग डिस्काउंट काय आहे?
तीनशे, साडेतीनशे नाही, प्राईस एकदम रिजनेबल प्राईस एकदम.
डिस्काउंट ओके, प्राईस रिजनेबलच आहे. भरपूर ह्याच्यामध्ये आहे, बाटिकचं पण आहे, कलमकारी बाटिक आहे. त्यानंतर साड्या आहेत मागे जे लावलेत, ते व्हाईट साडीचं रेट सांगा ना, तिकडून सुरुवात करा तुम्ही. सगळेच लावलेत ना सगळ्या प्रकारचे?
हां, व्हाईटचे साड्या आहेत आपल्याकडे, ती साडेआठशेची. त्याच्या त्याच्यानंतर ती अं, केरला कॉटन आहे, ते नाय नाईन नऊशे नव्वदची आहे.
हां, त्यानंतर साऊथची. हां,
त्याच्यानंतर ही आपली अं, लिननची साडी आहे साडेआठशेला.
साडेआठशेला.
नंतर अं, इरकल आहे आठशे नव्वदला. पैठणी आहे, ब्रॉकेट पैठणी येवल्याची दोन हजार नऊशे नव्वदला. ही पण पैठणी आहे चंद्रकोर चोवीसशे नव्वदला.
हां,
ही बनारसी सिल्क आहे चोवीसशे नव्वदला.
ओके,
बनारसी सिल्क ही पण आहे सॉफ्ट सिल्क चोवीसशे नव्वदला आहे. ही लिननमध्ये अठराशे नव्वदला आहे. ही चौदाशे नव्वदला आहे. हे चौदाशे नव्वदच्या रेंजमध्ये आहे तिन्ही पण लिननचे.
हे सगळे इथून. हां
हा, आणि हे दोन लखनवीचे पॅटर्न आहेत.
हां,
डिझाईन वेगवेगळे, क्वालिटी सेम आहे, दोघांचे रेट सेम आहेत, पंधराशे नव्वदला आहे.
ओके,
त्याच्यानंतर ही चंदेरी आहे, ही चंदेरीमध्ये चौदाशे नव्वदला आहे.
हां
तर हे भागलपूरचे पॅटर्न आहेत, एक दोन तीन चार पाच. हे पाचशे रुपयापासून सुरुवात आहे, पाचशे रुपयाची.
हां,
त्याच्यानंतर तिथे एम्ब्रॉयडरी लखनवी वर्क आहे, ती थाउजंडच्या रेंजमध्ये फक्त.
हो. आणि बाकी सा लास्टवाला आणि कॉस्टली आहे त्याच्यामध्ये अजून काय रेंज जास्त?
हे कॉटन आहे साडेसातशेला आहे. हो, कसली आपल्याकडे ती ला- दाखवली ती पैठणी दोन हजार नऊशे नऊशे दाखवली ती,
ओके, दोन हजार नऊशे. आणि ही चंद्रकोर पैठणी चोवीसशे नऊ.
ती चोवीसशे नव्वद.
आणि हे बॉक्सेसमध्ये ठेवलेत ते वाले?
बॉक्सेसमध्ये तुम्हाला साऊथचं पॅटर्न आहे. हां, हे बनारसी सिल्क आहे, चोवीसशे नव्वदवाली आहे.
ओके, हे वर नाही आहे ना?
लावले, ग्रीन कलरची लावली.
ओके, ग्रीन कलरचे लावले सगळे डिस्प्लेला.
डिस्प्लेला सर्व पॅटर्न इकडे जेवढ्या तेवढं सगळं डिस्प्लेला आहे.
हे जे काही साड्या पूर्ण लावलेत त्याच्यात कलर व्हरायटी भरपूर मिळतील. जे रेट सांगितले रिझनेबल रेट लावूनच ते हे केलेले. आणि गाऊन पण आहेत, गाऊनमध्ये भरपूर असे प्रकार आहेत, कलर कॉम्बिनेशन खूप आहेत आणि साड्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. आलं तर नक्की इथे नक्की भेट द्या.
नाही, ते साडी बघ.
ओट्सचे भरपूर प्रोडक्ट आहेत त्यांच्याकडे. हे काय आहे ओट्सचं?
ओट्स म्युस्ली आहे, होममेड आहे सर.
ओके, काय करायचं हे, कसं खायचं?
हे फक्त आपण बाउल असं वाटीमध्ये की बाउलमध्ये घ्यायचं आणि जास्त चिवडा नाही, आपण अं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, दूध टाकायचं, कोकम दूध वगैरे टाकायचं आणि मग ते खायचं.
जसं आपण चिवडा खातो. ओके, कोको असे बी करा.
नाश्ता आपला भरपूर होतो, पोटभर असं.
आणि हे?
हे ओट्सचे बाईट्स आहेत, म्हणजे जे असे ग्रनोला बार असतात, असे प्रोटीन बार बोलतात त्याला, ओट्स पासून बनवलेले आहे.
हां, ओट्सपासून बनवले
तर अ, त्याचे हे बार आहेत आणि हे मोठे छोटेसे बाईट्स आहेत. म्हणजे एक बार हा मोठा ओपन केला तर खायला त्रास होतो, म्हणजे अ, पूर्ण संपत नाही, म्हणून छोटे बनवले.
छोटेसे बा. आणि ह्याच्यामध्ये डब्यात घालून ठेवलेत, मी तुम्हाला दाखवते.
हो, हे आहे.
हे जे मी सु तुम्हाला दाखवले होते हा प्रकार आहे. हा तुम्ही दुधामध्ये मिक्स करायचा आणि खायचा. आणि नुसतं खाण्यासाठी कुठला प्रकार आहे ह्याच्यामधला?
हे बघा, हे आहे.
ओके, असंच खाऊ शकतो.
हो हो हो
टेस्ट खूप छान आहे.
हो, हे माझं स्वतःचं प्रॉडक्ट आहे.
गेल्या वेळेस मग हां, होममेड आहे सगळा.
हे होममेड आहे, म्हणजे काही अ, हे केमिकल वगैरे काही यूज केलेलं नाही.
आणि हा काय प्रकार आहे?
हे कुकीज आहेत, टेस्टिंगला कुकीज ठेवले आहेत.
Okay okay.
Chocolate cookie, raisin cookie.
हं. हां, काय किमती काय आहेत?
हे ओट्स, हे म्युझली आहे, ते वन एटीचे, एकशे ऐंशीचं पॅकेट आहे, दोनशे ग्राम.
हां,
हे ओट्स रेझन कुकी हंड्रेड रुपीजचा बॉक्स आहे. चॉकलेट कुकी एकशे वीसचा आहे. त्याच्यामध्ये ओट्स, बदाम, ह्याच्यामध्ये किशमिश, मनुका आहेत. हे एकशे पन्नासचा छोटा डबा आहे.
ओके
त्याचेच हे बार आहेत, ते एकशे पन्नासचे आहे, सहा पीस येतात असे.
ओके, म्हणजे त्याच रेटमध्ये आहे सगळं.
हां, आणि चॉकलेटचे एकशे ऐंशीचे आहेत, मोठे पाव किलोचे पण आहेत.
चालेल. हां, हे छोटे जे बॉक्स आहेत ते एकशे वीस, एकशे पंचवीस किंवा एकशे पस्तीस ग्राम असतात, एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये.
पण तेच तुम्ही पाव किलो घेतला तर हा तीनशे पंचवीसला पडतात, म्हणजे बऱ्यापैकी कमी किमती मिळतात.
तर एक तीनशे पंचवीसला पडेल.
आणि ह्याच्यात मिक्स पण आहेत. तुम्हाला असं सगळं टेस्ट करायचं असेल तर हा मिक्सचा बॉक्स आहे, नक्की टेस्ट करा.
हो हो, हे मिक्स फ्लेवरचं.
ओट्स आहेत आणि ते स्वतः बनवतात ना.
हो, माझं स्वतःची रेसिपी पण माझी स्वतःची.
हां, आणि त्याच्यावरती रेसिपी आहे आणि सगळं हे हे आहे त्यांचं, म्हणजे कुठून भेटतात ते. ब्राउनी आहे आणि रक्षाबंधनसाठी ओ हो, असे चॉकलेट सगळे मिक्स.
चॉकलेट्स.
हा बॉक्सवाला, हां, ह्याच्यावरती काय रेंज आहे ह्याचा?
हां हां, रक्षा ह्याचे थ्री फिफ्टी, तीनशे पन्नास.
ओके, म्हणजे तेवढंच पाव किलो आहेत, पण बॉक्सेसमुळं खूप छान दिसतं ह्याचं.
हो, पाव किलो बॉक्स खूप छान दिसते.
काय आहे तुमच्या स्टॉलवरती नवीन पहिल्यांदा दिसतंय?
हो, या वर्षी नवीन.
ओके, ह्या वर्षी आलेत ना. तर हे मला पेंटिंग दिसतंय आणि खूप सुंदर दिसायला लागले. काय बोलतात ह्याला, मला नाव नाही माहिती.
पिचवाई, पिचवाई डिझाईन.
ओके, यस, ओके, हँडमेड
आणि सगळं हँडमेड आहे.
हँडमेड आहे.
आहे सगळं. हां, हे दिसायला लागलं ते हँडमेड आहे. काय रेंज आहे ह्याचा?
ह्याचं पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
रेझिन आर्ट आहे.
म्हणजे नाट आणि हा ना खूप सुंदर दिसायला लागले, पहिल्यांदा दिसले.
सगळं रेझिन.
आणि हे आपल्या मुलांसाठी खास घरी लावलं तर आपल्याही लक्षात येते. मराठी असं मागे मराठीचे सगळे महिने आणि त्या महिन्यामध्ये कुठले सण आहेत आणि काय महत्त्वाचं आहे ते ह्याच्यात दाखवले. त्यांचा आवाज कमी आहे, मीच सांगते तुम्हाला. आणि हे ओके असं आहे, बंद लाईट नसेल आपलं शोपीस आहे, चार्जिंग करावं लागतं.
लाईट्स आहे. नाही, ह्याला बटन सेल आहे.
ओके, हे असं आहे. एक मिनिट, हे असं आहे, खूप सुंदर दिसायला लागले. म्हणजे लाईट गेले की तेवढंच उजेड आपणाला बरं पडतं मेणबत्तीपेक्षा.
हे एअर फ्रेशनर आहे. हां, सोय वॅक्स आणि बी वॅक्स पासून बनवलं, फुल्ली नॅचरल आहे.
ओके, एअर
लहान मुलांनी हात लावला तरी काही होणार नाही.
ओके, असं
हे कबर्डमध्ये, ड्रॉवरमध्ये, बुकशेलच्या आतमध्ये हे तुम्ही अडकवून ठेवू शकता.
हे हे बघ. हो हो हो, सगळं आहे याच्यामध्ये.
हां, सगळं सगळं ओरिजिनल आहे.
आणि ओरिजिनल लवंग लावलेलं आहे सगळं ओरिजिनल.
हो.
आणि हे डेकोरेशन आहे, खूप सुंदर केलेलं आहे डेकोरेशन चंद्राच्या ह्याच्यावरती असं. ओके, हे वालपीस सारखंच आहे, वालपीस सारख्याच आहे.
हो, सगळे वॉल पीसच आहे.
आणि इकडे काय आहेत हे वेगळे प्रकार? ओके, असं दाखवताय का? हां हां, मेणबत्त्यांचं आहे.
हे साडेतीन तास चालणारे टी लाईट्स आहेत.
हां, ओके, मेणबत्तीसारखं नाही आहे, वेगळं आहे, पण वेगळं आहे
मेणबत्त्याच आहेत, मेणबत्त्या. हां, पण साडेतीन तास चालतात हे माझे.
नक्की.
हो, जास्त वेळ.
हां हां,
आणि हे परफ्यूम आहे, सॉलिड परफ्यूम. जसं लिक्विडमध्ये असतं, हे सॉलिड फॉर्ममध्ये आहे.
ओके, हाताला आपण लावून जसं हे हे करतो तसं.
हो हो, हे असं हां, आपल्या पल्स पॉईंटला लावायचं अगदी थोडंसं.
हां,
हा जास्मिनचा आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर येतात.
हो हो हो, खूप सुंदर आहे. काय रेंज आहे?
हे दोनशे रुपयाला ट्वेंटी ग्राम आहे, वीस ग्रॅम मिळतं.
ओके, डब्बी आहेत ट्वेंटी. हां, का
हे सोय वॅक्सपासून बनवलेलं आहे, कॅन्डलच आहे.
कॅन्डलच आहे.
हो, सेंटेड आहे.
ओके, चालेल. खूप सुंदर आहेत वेगळे सगळे प्रोडक्ट.
रॅक आहे.
हां, रा राख्यांची काय रेंज आहे हो?
दीडशे आणि एकशे तीस रुपये छोट्यावाले आहे.
ओके, हे नेहमी पण वापरू शकतो अशासाठी पण आहे.
हो हो, रेझिनमध्येच केलेलं आहे.
आणि हे हे फ्रीज मॅग्नेट आहेत, जसं त्याचं आहे तसंच आहे.
फ्रीज मॅग्नेट आहे. हां, हे पण बघा.
खाण्यासाठी आपणाला चटपटीत आणि घरगुती हेल्दी असे प्रोडक्ट आहेत. हे आहे मुगाची चकली, त्यानंतर देशी गाईचं तूप आहे.
चकली. शुद्ध देशी गाईचे तूप आहे.
आणि मी ओपन करून हे केलेले आहे तर माझ्या लक्षात आले खरंच शुद्ध गाईचं आहे. हे कसं किलो आहे?
हे चारशे रुपये किलो आहे, पण आम्ही थोडं स्वस्त दरामध्ये तीनशे पन्नासपर्यंत आम्ही उपलब्ध.
लवकर आलात तर बरं, कारण मग चार वाढ होते, कलेक्शन कमी होतं.
अर्धा किलो की अर्धा किलो.
अर्धा किलो आहे.
एक मिनिट, रेट सांगण्यामध्ये गडबड झाली. चारशे रुपये अर्धा किलो, तर तुम्ही हे केलं तर तीनशे रुपये. आणि मी चेक केलेलं आहे आणि खरंच ओरिजिनल आहे.
तीनशे पन्नास रुपये आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे हे मला वाटतं बाजरी आणि बाजू चिवडा बनवलेत आणि मी टेस्ट करते आणि मी तुम्हाला दाखवते.
नाचणी, ज्वारी आणि बाजरीपासून बनवलेले पिठे पिठे
हा असा सगळा स्टॉल आहे इथे. ते की पॅकेट शंभर रुपये.
दोनशे ग्रामचं पॅकेट आहे.
हे हे चकलीचं दाखवा. चकली मी हे करते.
हो,
शुद्ध देशी गाईचं तूप, म्हणजे ह्यांचा नंबर पण आहे, नंतर पण कॉन्टॅक्ट केलं तर मी हे. ओके, कसं आहे?
तूप पण आम्ही टेस्टिंगसाठी देतो. शुद्ध देशी गाईचे तूप.
मी ते घेतलं आहे, बघितलं ते. हे कसं?
चकली पाव किलो दीडशे रुपये.
हा किती आहे? पाव किलोचा आहे.
पाव किलोचा डबा आहे, दीडशे रुपये फक्त.
ओके ओके दीडशे रुपये.
देशी गाईचे तूप चारशे रुपये आहे अर्धा किलो.
हां, आणि डिस्काउंट करून त्यांनी सा साडेतीनशे रुपये.
तीनशेपर्यंत, तीन साडेतीनशेपर्यंत आम्ही देतो.
ह्यातला कुठला तर चिवडा टेस्ट करायला द्या.
बघा, हा ज्वारीचा भेळ आहे, चिवडा बनवलेला आहे.
त्याच्यात फक्त कांदा टाकायचा आहे. ठीक आहे.
हो, कांदा आणि टोमॅटो टाकून तुम्ही भेळ बनवून खाऊ शकता.
हम्म. आणि एकदम कुरकुरीत आणि चव छान आहे. आपण आता सध्या डाएट करतो तर त्यासाठी हा मकानाचा आहे.
हो हो, मल्टीमिक्स आहे, सगळे पाच धान्य ह्याच्यामध्ये मिक्स आहे.
हे पण शंभरलाच आहे.
हो हो, कोणतंही पॅकेट शंभर रुपये.
ओके, हे ज्वारी
हा रोस्टेड ज्वारी क्रिस्पी, roasted multigrains mix, diet wheat puff चिवडा, बाजरा भेळ आहे, ज्वारी भेळ आहे, रोस्टेड आहे सगळे, नाचणी भेळ आहे.
आणि हे सगळं ते सगळं रोस्टेड आहे, सगळे भेळ आहे. त्या स्टॉलवरती नेहमी जे असतात तेच प्रोडक्ट आहेत, पण वेगळे आहेत. आणि मी हा वापरला आहे, खूप छान निघाला हा. हा ऊदसाठी आहे आणि नंतर पण त्याचे कलर चेंज होतात बरेचसे ह्याच्यामध्ये.
हो, मॅजिक आहे.
तर आता गणपतीसाठी खास आलेला आहे बघा, आरती सोबत आहे आणि ॲडजस्टेबल आहे. ओके, छोटे मोठे आहेत.
छोटं मोठं दोन्ही पण.
कितीला आहे हा घुंगरू भाऊजी?
हे शंभरला जोडी विकतो आपण.
ओके, शंभरला जोडी. आवाज खणखणीत आहे. आणि दुसरे नेहमी जे प्रोडक्ट असतात तेच.
निरंजन निरंजन कडी आहे.
ओके, हे निरंजन, ते म्हणजे खाली हे केले तर वात हे करायला.
निरंजन लावा वात वगैरे विजत नाही. हो, समईसाठी.
आणि समयमध्ये हे आपण फक्त हे घेऊन घरी ठेवू शकतो, म्हणजे घरी पण चालतं आपल्या ह्याच्यासाठी असा.
हो, समईसाठी आहे, समई कडी आहे.
ओके, समयकडे आहे. म्हणजे आपल्या घरात जे समय असतात त्यासाठी फक्त घेऊन त्या कड्या घ्यायच्या आहेत, ते समय सोबतच घ्या.
हो, तेल वगैरे खाली सांडलं जात नाही, काळा पडत नाही, बाजू काही होत नाही, काही होत नाही.
कितीला आहे हे?
हे चाळीसला एक, दीडशेला पाच.
ओके, चाळीसला एक, दीडशेला पाच. आणि बाकी हे नेहमीचे जे प्रोडक्ट्स असतात.
हे लायटर वगैरे आहे. चार्जेबल गॅस लायटर आहे. गॅस पेटवा, दिवा लावा, मेणबत्ती लावा, अगरबत्ती लावा.
हे नवीन आहे?
हो, गेल्या वर्षी होतं.
हो, होतं का? मी बघितलं नाही, मी येईपर्यंत संपलं असेल माहिती नाही.
हां,
हे काय मेन अरेंज करण्यामध्ये असतात त्यांच्या स्टॉलवरती. हे बघा समोरच आहे तुमच्या, ते लगेच दिसते.
चार्जेबल आहे.
चार्जेबल सगळंच आहे सगळं.
गॅस, दिवा, मेणबत्ती, अगरबत्ती पेटवा चांगलं.
दागिने आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे. गणपतीसाठी गिफ्ट देण्यासाठी, रक्षाबंधनसाठी इथं घेणं चालू आहे. हे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर दागिने आहेत.
हे धरा थोडं.
धन्यवाद. नवीन काय आलं ह्या वेळेस?
हे यावेळी अमेरिकन डायमंडमध्ये नेकलेसेस आलेले आहेत.
भरपूर सगळे. हां, आणि खूप सुंदर अशा व्हरायटी आहेत सगळ्या.
तर इथं कुर्ते आहेत. तर हे कुर्ते आहेत आणि दरवर्षी असतात आणि खूप छान असतात आणि प्युअर कॉटन असतं. अं, तर काय रेंज आहे पहिलेवाला आहे ते? आम्ही दोघी दिसत नाही व्हिडिओमध्ये. हां, आता दिसले. हां.
हा आहे सातशेचा आहे. हा अंगरखा पॅटर्न मध्ये आहे आणि ब्लॉक प्रिंट कॉटन मध्ये आहे.
हां, अंगारका पॅटर्न आहे. हां, त्यानंतर लॉंग आहे.
आणि हा तुम्ही वन पीस म्हणून पण वापरू शकता, त्याच्यामागे नॉट आहे.
लॉंग.
हा हा इथे ओपन करून एक दाखवते तुम्हाला.
ओके ओके हां हां हा लॉंग आहे. खूप सुंदर दिसायला लागले याची डिझाईन. काय डिस्काउंट आहे? प्युअर कॉटन आहे.
Discount ten percent.
Ten percent म्हणजे सा सातशे सांगितलं म्हणजे सहाशे तीस, सहाशेपर्यंत असं.
सहाशे सहाशे वीस सहाशे.
हां,
हा मसलिन सिल्क मध्ये आहे. हा वी नेक हल्ली फॅशन आहे त्याच्यामध्ये.
सिल्क आहे, त्यामुळं त्याच्या ह्याच्याने
हा इक्कत मध्ये आहे. हा ए लाईन आहे, प्रिन्सेस कट आणि साईडला ह्याला प्रत्येकाला पॉकेट्स आहे.
पाकेट आहे. काय रेंज आहे?
हे फाय साडेपाचशे.
फाय फिफ्टी सगळं
आणि हे ब्लॉक प्रिंट मध्ये आहे, सिम्पल कॉटन, हे पण फाईव्ह हंड्रेड पर्यंत आहे.
कॉटन.
हा एक स्मूथ सॉफ्ट कॉटन मध्ये आहे. हा हल्ली फॅशन आहे.
ओके, आता सध्या जो फॅशन आहे त्याचा गळा आहे.
हा सिक्स फिफ्टी पर्यंत.
सिक्स फिफ्टीपर्यंत.
हा आहे तो फ्रॉक टाईप्स आहे, तो तुम्ही वन पीस म्हणून पण वापरू शकता, कुर्ती ॲज आणि कॉटन आहे आणि त्याला आतमध्ये अस्तरही दिलेला आहे.
आणि ओके, काय रेंज आहे?
तो सेवन हंड्रेड.
Seven hundred,
हा आहे तो रॉ सिल्क मध्ये आहे आणि तो पण सिक्स हंड्रेड पर्यंत.
six hundred. आणि इथे सगळे ठेवले, तुम्हाला बघायला भरपूर व्हरायटी आहे आणि क्वालिटी खूप छान असते. बऱ्याचदा घेतलेले आहेत ह्यांच्याकडून प्रोडक्ट. कसा आहे रिप्लाय लोकांचा?
छान छान, खूप छान, नेहमीप्रमाणे छान.
छान आहे. मेन आलोय ते खाण्याचे प्रकार आहेत लाडू, ते दरवर्षी असतात त्यांचे आणि खूप छान टेस्ट असते. आपण बॅक कॅमेराने बघूया काय काय व्हरायटी आहे, काय काय आहे ह्यावेळेस.
त्यावेळी आपल्याकडे मखना शुगर फ्री लाडू आहे, एक नवीन लाडू आहे, या खजुरामध्ये पूर्ण बनवलेला आहे.
ओके, हां
बाकीचे जे आपले जुने प्रकार आहे, मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे, मल्टीग्रेन लाडू आहे, मूग लाडू आहे, अख्खे मूग आहे, नाचणी लाडू आहे, रोस्टेड चिवडे सगळे, मखना आहे, बिस्किट आहे, चकली आहे, नाचणी चकली आहे, मूग चकली आहे, बेसन लाडू आपले साखरेतले आहे.
हां.
बाकी सगळे वन बाईट चकली आहे, नवीन प्रकार आहे वन बाईटचा, पिझ्झा चकली आहे, किमची चकली आहे, हे सगळे वन बाईट चकली आहे.
आणि टेस्ट करण्यासाठी इथं ठेवलेलं असतं त्यांच्याकडे.
आहे
कुठला प्रकार आहे आता टेस्ट करण्यासाठी हा?
हा मल्टीग्रेन लाडू आहे, याच्यात पाच धान्य मिक्स आहे, याच्यात गहू, ज्वारी, हा वाला
ओके, हा वाला, हा वाला. एक मिनिट हा, मी हातात घेतला आणि टेस्ट करून सांगते तुम्हाला. एकदम जिभेवर ठेवल्यानंतर विरघळत आहे आणि तुपातलं आहे. गूळ वापरले की साखर?
गुळ आहे याच्यात काय, फक्त साखरेतला आपल्याकडे एकच लाडू आहे, बेसन लाडू असतो, बाकी सगळे गुळातले असतात.
हां, ठीक आहे. हं, बाकी काय रेंज आहे?
मेथी, डिंक आणि हे मखना हे दोनशे ऐंशीला एक पॅकेट आहे, बाकी सगळे अडीचशे रुपयाला आहे, तीनशे ग्राम वजन आहे.
हं, अडीचशे रुपये, तीनशे ग्रॅम. आणि दोन पॅकेट घेतलं तरी रेट तेच राहणार, तेच असणार आहे.
रेट तोच असतो.
हे टेस्टसाठी आहे. ओके, हे आपण कुरकुरे बिरकुरे खाण्यापेक्षा हे बरं, हे छोटेसेच आहे तसे. हम्म, वेगळा प्रकार आहे पेजाचा.
ही पिझ्झा चकली आहे, पिझ्झा आहे, पिझ्झा आहे, ओनियन आहे.
हम्म, ओके. आपण नेहमी घेतो यांच्याकडे, बरेचसे प्रोडक्ट आहेत ते जे असतात ते, आणि ह्यावेळेस बरेचसे नवीन आहे. तर मिनी बँक आहे, ह्याच्यात तुम्ही टाकायचे आणि काढायचे कसे?
लाख रुपये जमा करू शकता.
ओके, लाख रुपये जमा करू शकता. किती दिवसामध्ये करायचा?
असं काय नाही, वर्षभरामध्ये होते तुमच्या ह्याच्यावरती.
आप हे हे ह्याच्यात जसं टाकले तसं टिक करायचं आहे आणि परत ओपन केल्यावर ते केलेलं पुसलं जातं आणि इथून ओपन करायचं.
ते चूज करायचं आहे इथे. क्लिक करायचं. हो, पुसलं जातं आणि इथे लॉक आहे.
म्हणजे तुम्हाला बँकेत जाऊन कंटाळा येत असेल तर तुम्ही घरी असं मुलांना शिकवण्यासाठी तुम्ही ह्याच्यात करू शकता. थांबा, तीनशे पन्नास पासून आहे, कटिंगसाठी आहे आणि खेळण्यासाठी जे आहे ते लाकडी सगळे वस्तू आहेत.
पासून चालू आहे तीनशे, तीनशे पन्नास आणि चारशे, तीन साईज आहेत त्याचे. आहेत सावंतवाडी लाकडी खेळणे हे जगामध्ये जातात.
सावंत हां सगळ्या सावंतवाडीचे लाकडी हे आहेत. ते उदबत्तीसाठी आहे ना स्टँड आहे हे आणि आहेत खूप छान आहेत.
अगरबत्ती स्टँड आहे सुंदर असा. पझल्स आहे.
कंगवा आहे लाकडी.
कडुलिंबाचे पण आहेत. आपलं मॅन्युफॅक्चर आहे स्वतः, आपण बनवतो.
हां हां ते दा सांगितलेलं गेल्या वेळेस पण याच्यामध्ये. तर हे सगळं आहे. खूप छान प्रोडक्ट आहे आणि मुलांसाठी खूप छान आहे, जे खेळण्यामध्ये बरंचसं उपयोगाला येतं. दागिन्यांचं स्टॉल आहे इथे आणि खूप छान दागिने आहेत. मंगळसूत्र आहे, त्यानंतर ठुशी आहे, छोटे हार आहेत, इकडे आहेत कानातले आहेत आणि हे आहे आणि इकडे लावलेले आहेत. ते सगळे प्रकार आहे याच्यामध्ये. हे फिक्स कलर आहे ना,
हा कलर फिक्सर आहे मॅडम.
हा कलर फिक्सर आहे. झुरळांसाठीचा आहे, ते कुठे आहे? हा झुरळांसाठीचा आहे. त्यानंतर आणि डाग काढण्यासाठी हा उपयोगाला येतो, कारण मी दरवेळेस घेते हे.
हे डाग काढायचे, बघून घ्या कसे काढ.
हां, असं लागतो आणि त्याच्यावर तुम्ही टाकायचं.
जिथं डाग लागतो असा
हे बघा पेन आहे.
चहा, रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदीचे, मेहंदीचे, रक्ताचे, गंजाचे, सुक्या कपड्यावर वापरायचं मॅडम.
हं. आणि ऊर काही काही असू दे, सगळे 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 फक्त घासायचं.
हे सुक्या कपड्यावर टाकून नाही, त्याच्याने कपड्याचा रंग जात नाही, हाताला त्रास होत नाही, काय नाही मॅडम.
हां, आणि हा कपडा सुद्धा खराब होत नाही, कारण मी स्वतः वापरलेला आहे. काहीच नाही. हे प्रोडक्ट मी वापरलेले आहे. अलोवेरा जेल आहे, सगळं आहे.
हे ॲलोवेरा जेल आहे मॅडम.
टिकल्या ठेवले त्यावेळेस. चंद्रकोर आहे.
बीस के एक, तीसला दोन.
वीस का एक?
बीस के एक है, तीसला दोन.
तीसला दोन. पंधराचं वीसला एक आहे आणि तीसला दोन. तर छान आहे.
मिनी बिस्किट है.
हम्म. आणि हे क्लिप कसे?
ये तो साड़ी पिन है, चालीस का एक.
चाळीस.
और ये इम्पोर्टेड डायमंड है, हेयर क्लिप है, अस्सी रुपये हम्म।
हेअर पिन है. हाँ हाँ, ये क्या रेंज है? क्या रेंज है इसका?
ये अस्सी रुपये है, ये सत्तर रुपये है.
अस्सी रुपये. हो.
नमस्कार.
दरवेळेस घेतेच तसं भरपूर सगळे व्हरायटी आहेत. काय वेगळे आहेत की तेच आहेत?
नाही नाही, सर्व तेच आहे. सर्व आपल्याकडे नैसर्गिक आणि नेचर प्रॉडक्ट. हे विविध प्रकारचे सरबत आहे. हे पेरूचं सरबत आहे, सोलकडीचं रेडीमिक्स,
हे सरबत आहे. त्यानंतर सोलकढी मिक्स आहे. त्याच्यानंतर जामचे बॉटल आहेत.
जाम्स आहे, आंब्याला क्रश.
आंब्याचं क्रश आहे. इकडे सगळे लोणच्याचे प्रकार आहेत.
इकडे लोसण लोणचं, मिरचीचं लोणचं आहे.
आहे, मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला.
हे सोलकडी रेडीमिक्स पूर्ण
हे सोलकढी तुम्हाला दिसत असेल एकदम. किती दिवस चालतं हे पॅकेट?
वर्षभर. सोलकडीचं सहा महिने राहतं, असं जास्त सहा महिने राहतं.
हां, ते आपण थोडं काढायचं, वापरायचं, परत ठेवलं तर चालतं की वापरायचं?
नाही नाही, एकदाच बनवायचा, एकदाच अर्धा लिटर पाणी घ्यायला, बनवलेलं दोन दिवस राहतं.
ओके, तेवढंच आहे. पण एकदा ओपन केलं की पूर्ण वापरायचं.
हा, एकदाच ओपन करायचं, एकदाच बनवायचं,
हां, सगळे मसाले आहेत आणि इन्स्टंट आहे.
इम्युनिटी बस्टर.
हे तर भजी आहे, तिकडं तळा लागलेत. ते असं हे करायचं आहे,
हो, असं कच्च्या अशा भाज्या घ्यायच्या कुठल्याही. थांबा मॅडम दोन मिनटं.
मिक्स करायचं
बघा, असं काही पण घ्या, कच्चं घ्या, मटण सोडून सगळं बनवता येतं. भाजीला कवर करेल एवढा मसाला टाकायचा. घरचं मीठ, पीठ, हळद, आलं, लसूण, कांदा, मिरची काही टाकायची गरज नाही. थोडं पाणी टाका, कालवा आणि दहा मिनिटानंतर फ्राय करा, बस. याच्यामध्ये कुठलं केमिकल कलर नाही, केमिकल प्रिझर्वेटिव्ह नाही. किती का पोटात दुखणार नाही, घशाला प्रॉब्लेम होणार नाही. डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करा, बेक करा.
आणि
पनीर, मशरूम, बटाटा, गाजर, मुळा, कारला, वांगा, बीन्स, चवळी, फ्लावर, कोबी, कांदा, शिमला मिर्च, सोयाबीन वडी, बीटरूट, चिकन, मच्छी, लॉलीपॉप, लिव्हर, पोटा, chicken chilli, chicken sixty five, dragon chicken, drumstick वगैरे घरी बनवता येतात. हॉटेलपेक्षा भारी. स्वाद नसेल ना तर पैसे परत.
इथं तळून ठेवलेलं आहे. तर याचं मी टेस्ट करते, तुम्हाला दाखवते.
हे सेव.